नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक 6, शिवतत्वज्ञान वर्णन क्रमांक 2. श्री गणेशाय नमः. मुनी म्हणाले, वायुदेव, तुम्ही जे पशु आणि पाश सांगितले त्यांचा विलक्षण अधिपती कोण आहे? वायुदेव म्हणाले, या विश्वाला निर्माण करणारा कोणीतरी एक पती स्वामी आहे, यात संशय नाही. तो अनंत रमणीय गुणांनी युक्त असून पशूंना पाशमुक्त करणारा आहे. पशु अज्ञानी आहेत आणि पाश अचेतन आहेत, त्यामुळे त्यांच्याशिवाय ही सृष्टी निर्माण होऊच शकत नाही. प्रधानापासून परमाणूपर्यंत जेवढी जड तत्वे आहेत त्या सर्वांचा तोच एकमेव कर्ता आहे. ही गोष्ट आपल्या आपण समजून येते, कारण काहीतरी बुद्धिमान किंवा चेतन कारणाशिवाय या जडतत्वांची निर्मिती संभवत नाही. त्या अधिपतीचे स्वयंकर्तृत्व कोणी पाहिलेले नाही, पण जग हे कर्तुसापेक्ष याचा कर्ता दिसत नसला तरी ते कर्त्याशिवाय उत्पन्न झाले असे म्हणता येत नाही. कर्म अवयव रूप आहे, म्हणून कार्याचे कर्तृत्व पतीमध्ये म्हणजे ईश्वरामध्ये आहे. पशु आणि पाशात म्हणजे जीव आणि कर्मात नाही. ईश्वराच्या प्रेरणेने जीवात कर्तेपण दिसून येत असले तरी आंधळ्याने दुसऱ्याच्या मदतीने चालावे त्याप्रमाणे हे कर्तेपण यथार्थ नाही. जो आपला आत्मा आणि प्रेरणा देणारा त्यांना निराळे मानतो तो उपासनेने त्या ईश्वराचा अनुग्रहित होऊन अमृत स्वरूप होतो. याप्रमाणे पशु, पाश आणि पती यांच्यामध्ये तत्वतः जे अंतर आहे ते जाणून ब्रह्मवेत्ते पुरुष योनीतून जन्म मरण रूपी दुष्टचक्रातून मुक्त होतात. क्षर आणि अक्षर हे एकमेकांशी संयुक्त होतात. पती म्हणजेच महेश्वर हेच या व्यक्त अव्यक्त विश्वाला धारण करतात, त्याचे भरणपोषण करतात, हेच विश्वाला बंधनातून मुक्त करतात. भोक्ता, भोग्य आणि प्रेरक हे तीन तत्वे जाणण्या योग्य आहेत. जो जाणता आहे त्याला त्यांच्या व्यतिरिक्त आणखी काही जाणण्याची आवश्यकता नाही. तिळात तेल, दह्यात तूप आणि काष्टामध्ये अग्नी असतो, त्याप्रमाणे आत्म्यामध्ये महान आत्मा विलक्षण रूपात स्थित असतो. तो तपाने आणि सत्याने जाणता येतो. मायेने युक्त ईश्वर एकच आहे, जो इंद्रजाला समान वश करणाऱ्या आपल्या शक्तींनी स्वनिर्मित अशा सर्वांनाच आपल्या अधीन ठेवून स्थित आहे. त्याला रुद्रदेव म्हणतात. सृष्टीच्या आरंभी ते एकटेच विद्यमान असतात. तेच सृष्टीची उत्पत्ती, तिचे रक्षण आणि संहार करतात. विश्व हेच त्यांचे नेत्र, मुख, भुजा आणि चरण आहेत.
ते स्वर्ग आणि पृथ्वीला उत्पन्न करतात. ते सर्व देवांना उत्पन्न करून त्यांचे पालन करतात. त्यांनी सर्वप्रथम ब्रह्माजींना उत्पन्न केले. विश्वाला उत्पन्न करणारे रुद्रदेव हेच सर्वश्रेष्ठ आहेत. त्यांच्याविषयी बोलताना वेद म्हणतो, रुद्रदेव महान ऋषी आहेत, अमृत स्वरूप, अविनाशी, अचल आहेत. त्यांची अंगकांती सूर्यासारखी तेजस्वी आहे. ते प्रभू अंधकाराच्या पलीकडे स्थित आहेत. त्यांच्या पलीकडे अन्य कोणतीही वस्तू नाही. त्यांच्याहून सूक्ष्म आणि त्यांच्याहून स्थूल असे काहीही नाही. त्यांच्यामुळेच हे संपूर्ण विश्व परिपूर्ण आहे. त्यांना सर्वत्र हात, पाय, मुख, मस्तक, नेत्र आणि कान आहेत. ते सर्वांना अंतर्बाह्य व्यापक स्थित आहेत. ते इंद्रियांनी रहित असले तरी सर्व इंद्रियांच्या विषयांना जाणणारे आहेत. ते सर्वांचे स्वामी, सर्वांचे शासक, सर्वांना शरण म्हणजे आश्रय देणारे आणि सर्वांचे मित्र आहेत. ते डोळ्यांशिवाय पाहतात आणि कानांशिवाय ऐकतात. ते सर्वांना जाणतात, पण त्यांना पूर्ण रूपाने जाणणारा कोणीही नाही, म्हणून त्यांना परमपुरुष म्हणतात. ते अणुपेक्षाही सूक्ष्म आणि महानाहून महान आहेत. ते अविनाशी महेश्वर प्राणीमात्रांच्या हृदयरूपी गुहेत निवास करतात. वेद सर्वव्यापी परमात्म्याला जराहीन, पुराण पुरुष व सर्वगामी मानतात. त्याच परमात्मा शिवजींच्या ध्यानाने जन्ममरणरूपी चक्रातून कायमची सुटका करतो असे ब्रह्मज्ञ म्हणतात. ते प्रभू आपल्या शक्तीने त्रैलोक्याला उत्पन्न करतात आणि त्यांचा संहारही करतात. विश्वाला उत्पन्न करणाऱ्या त्यांच्या अनादिसिद्ध प्रकृतीला शैव प्रकृती म्हणतात. ती अनेक प्रकारच्या प्रजा उत्पन्न करते. ती रजोगुणाने युक्त असते तेव्हा तांबडी, सत्वगुणाने युक्त असते तेव्हा शुभ्र आणि तमोगुणाने युक्त असते तेव्हा काळी असते. जीव आणि शिव परमात्मा हे दोन पक्षी शरीररूपी एकाच वृक्षाच्या आश्रयाने राहतात. त्यापैकी जीवरूप पक्षी त्या संसाररूपी वृक्षाच्या कर्मरूप फळांचा उपभोग घेतो. शिवरूप पक्षी त्याचा उपभोग न घेता केवळ पाहत राहतो. जीवरूप पक्षी त्या वृक्षावर आसक्त होतो. भोग भोगत असताना मोहाने शोक करतो. कालांतराने त्याला आपल्या कृत्याचा पश्चाताप होतो. तो निर्मळ होऊन ध्यान करू लागतो. जेव्हा त्याला भगवत कृपेने परमकारणरूप परमेश्वराचा आणि त्याच्या महात्म्याचा साक्षात्कार होतो तेव्हा तो शोकरहित होऊन सुखी होतो. छंद, यज्ञ, क्रतु, भूत, वर्तमान, भविष्य यासह संपूर्ण विश्वाला तो परमात्मा मायेच्या योगाने उत्पन्न करतो आणि मायेनेच त्यात प्रविष्ट होऊन राहतो, म्हणून त्याला मायावी म्हणतात. प्रकृती हीच त्याची माया आहे. त्याच्याच अवयवांनी हे सर्व जग व्यापलेले आहे. परमात्मा शिवजी हेच नानाविध रूपगुणांनी युक्त असलेले विश्व निर्माण करून त्याला अंतर्बाह्य व्यापून आहेत. व्यक्त अव्यक्त असे जे काही आहे ते सर्व शिवरूपच आहे. विश्वनिर्मिती हा त्यांचा सनातन छंद आहे.
हे जाणून मनुष्याला शांती प्राप्त होते. ते कालस्वरूप आहेत, विश्वरक्षक आणि विश्वाचे स्वामी आहेत. हे जाणल्यावर मनुष्य मृत्युपाशातून मुक्त होतो. शिवजी प्रत्येक प्राणीमात्रांच्या हृदयात सूक्ष्म पुरुष रूपाने स्थित आहेत. हे जाणल्याने मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. त्या विश्वकर्मा परमदेव शिवजींचे हृदय ध्यान केल्याने मनुष्याला परमानंदाची अनुभूती येते. जेव्हा दिवस रात्र सत असत असे काहीही नव्हते तेव्हा एकमात्र शिवजीच विद्यमान होते आणि त्यांच्यापासूनच सनातनी प्रज्ञा उत्पन्न झाली आहे. ते द्वैतात्मक ज्ञानाचा विषय नाहीत, अंतरंगात अनुभूती घेण्याची अवस्था आहेत. या संपूर्ण विश्वात त्यांच्यासारखे अन्य कोणीही नाही. त्यांच्या नावाचे फार महात्म्य आहे. जन्ममरणाच्या शृंखलेला घाबरणारे लोक स्वतःच्या रक्षणासाठी आणि हितासाठी अजन्मा शिवजींना शरण जातात. त्यांची कृपा संपादन करून त्यांनाच प्राप्त होतात. ब्रह्माजींपेक्षाही श्रेष्ठ, असीम आणि अविनाशी असा परमात्मा शिवजींमध्ये विद्या आणि अविद्या गूढ भावाने स्थित आहेत. येथे विनाशशील जडवर्गालाच अविद्या म्हटले आहे आणि अविनाशी जीवाला विद्या असे नाव दिले आहे. विद्या आणि अविद्या या दोहोंवर शासन करणारे शिवजी त्यांच्याकडून सर्वतः भिन्न आणि विलक्षण आहेत. ते महान प्रतापी महेश्वर या जगात समाष्टीभूत आणि इंद्रिय वर्गरूप एक एक जाळे अनेक प्रकारे रचून त्याचा विस्तार करतात. शेवटी त्याचा संहार करून सर्वांना अनेकातून एकांत परिणत करतात. सृष्टीसमयी पुन्हा सर्वांची पूर्ववत रचना करून सर्वांवर सत्ता गाजवतात. सूर्य स्वतः दैदिप्यमान आहे. तो आपल्या वरच्या, खालच्या आणि आजूबाजूच्या सर्व दिशा प्रकाशित करतो. त्याप्रमाणे भजनीय शिवप्रभू एकटेच समस्त कारणरूप पृथ्वी आदी तत्वांचे नियमन करतात. श्रद्धा आणि भक्तिभावाने प्राप्त होणारे, आश्रयरहित म्हणून सांगितले जाणारे, जगाची उत्पत्ती आणि संहार करणारे, 16 कलांची रचना करणारे आणि कल्याण स्वरूप अशा शिवजींना जे जाणतात ते कधीही शरीरबंधनात अडकत नाहीत. त्यांची जन्ममृत्यूरूप चक्रातून कायमची सुटका होते. परमेश्वर शिवजींना कोणी स्वभाव म्हणतात तर कोणी काल म्हणतात. लोक त्यांना जाणत नाहीत म्हणूनच मोहित होतात. त्यांनी या जगाला भ्रमात ठेवले आहे. हाच त्यांचा अगाध महिमा आहे. काळाचाही काळ असलेल्या त्या महाप्रभूंनी या जगाला नित्य वेढून ठेवलेले आहे आणि त्यांच्याच प्रेरणेने सर्व व्यवहार चालतात. आकाशादी 8 मूर्ती, सत्वादी त्रिगुण, विद्या अविद्या काल हे सर्व त्यांचेच लीला कर्तृत्व आहे. ते परमपुरुष त्रिकालांच्या पलीकडचे निष्कल, सर्वज्ञ, त्रिगुणाधीश्वर आणि परात्पर ब्रह्म आहेत. संपूर्ण विश्व त्यांचे स्वरूप आहे. सर्वांच्या उत्पत्तीचे कारण असूनही ते स्वतः अजन्म आहेत.
स्तुतीयोग्य आहेत. प्रजांचे पालक, देवांचे देव आणि जगाला पूजनीय आहेत. आपल्या हृदयात विराजमान असलेल्या त्या परमेश्वर शिवजींची आम्ही स्वस्थ चित्ताने उपासना करतो, जे कालादिकांच्याही पलीकडचे आहेत, ज्यांच्यामुळे हा सर्व प्रपंच प्रकट आरंभ होतो, जे धर्माचे पालक, पापहारक, भोगांचे स्वामी, संपूर्ण विश्वाचे धाम, परम महेश्वर, ईश्वरांचे ईश्वर, देवांचे देव आणि अधिपतींचेही अधिपती आहेत, त्या भुवनेश्वर महादेवांना सर्वश्रेष्ठ मानून जे त्यांचे भजन करतात त्यांना अन्य कोणत्याही साधनेची आवश्यकता नाही. शिवजींना शरीररूप कार्य आणि इंद्रिय व मनरूपी कारण नाही. त्यांच्यासारखा व त्यांच्याहून अधिक श्रेष्ठ असा या विश्वात कोणीही नाही. त्यांची ज्ञान, बल व क्रियारूप स्वाभाविक पराशक्ती वेदांमध्ये नाना प्रकारे वर्णन करण्यात आलेली आहे. याच शक्तींमुळे हे विश्व आकारास आले आहे. परमेश्वर शिवजींचा कोणीही स्वामी नाही, त्यांच्यावर कोणाचेही शासन नाही, त्यांचे एखादे निश्चित चिन्ह किंवा लक्षण नाही. समस्त कारणांचे कारण असल्यामुळेच ते अधीश्वर आहेत. त्यांना जन्म नाही, जन्मदाता नाही आणि मायामलादी जन्महेतूही नाही. सर्व विश्वामध्ये आणि प्राणीमात्रांमध्ये गुह्य रूपाने तेच एकमेव व्याप्त आहेत. ते सर्व भूतांचे अंतरात्मा आणि धर्माध्यक्ष आहेत. सर्व भूतांमध्ये वास करणारे सर्व साक्षी, चेतन आणि निर्गुण आहेत. ते सर्वांना वश करून घेणारे आहेत. निष्क्रिय पुरुषांना आपल्या अधीन ठेवणारे आहेत. ते नित्यामध्ये नित्य आणि चेतनांमध्ये चेतन आहेत. ते स्वतः कामनारहित आहेत, पण अनेकांच्या कामना पूर्ण करणारे ईश्वर आहेत. सांख्य आणि योग अर्थात ज्ञानयोग आणि निष्काम कर्मयोग यांनी प्राप्त करण्यायोग्य सर्वांचे कारणरूप आणि जगाचे ईश्वर असणाऱ्या परमदेव शिवजींना जाणल्यावर जीव सर्व पाशातून मुक्त होतो. विश्वस्रष्टा, कालस्रष्टा, सर्वज्ञ, जीवांच्या कर्मबीजांचे ज्ञाता, ज्ञानस्वरूप, सर्व दिव्य गुणांनी संपन्न, प्रकृती आणि जीवात्म्याचे स्वामी, स्वतः स्वतःला प्रकट करणारे, सर्व गुणांचे शासक आणि संसार बंधनातून मुक्त करणाऱ्या त्या परमदेव शिवमहाप्रभूंनी सर्वप्रथम ब्रह्माजींना उत्पन्न केले. त्यांना वेदांचे ज्ञान दिले. मुनिजन हो, तुम्ही विचारणा केल्यावर मी हे शिवतत्वज्ञान सांगितले. हे सांगण्याचा हेतू एवढाच की ज्यांना मोक्षप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी आपल्या स्वरूपविषयक बुद्धीला विकसित करणाऱ्या आणि ज्यांना जाणल्याशिवाय दुःखाचा अंत होत नाही त्या निष्कल, निरंजन, निष्क्रिय, निंदारहित व शांत अशा शिवजींना शरण जावे आणि आपले हित साधून घ्यावे. तपाच्या प्रभावाने आणि देवाच्या प्रसादाने संन्यासाश्रमाचे ते पवित्र व पापनाशक ज्ञान महर्षींना ऐकायला मिळते. माझे भाग्य थोर म्हणून पूर्वकल्पात सांगितलेले वेदांतातील हे परमगुप्त ज्ञान मला ब्रह्माजींच्या मुखातून श्रवण करता आले.
हे उत्तम ज्ञान शमदमरहित अशांत पुरुषाला कधीही देऊ नये. जो आपला पुत्र वा शिष्य नाही, जो सदाचारी नाही, त्यालाही देऊ नये. ज्याची देवावर आणि गुरुवर परमभक्ती आहे अशा महात्म्यासाठीच हे सर्व सांगण्यात आलेले आहे. त्याच्या हृदयातच या श्रेष्ठ ज्ञानाचा अर्थ प्रकाशित होईल. असो, मी तुम्हाला जे सांगितले त्याचे थोडक्यात तात्पर्य असे की भगवान शिव हे प्रकृती आणि पुरुष यांच्या पलीकडचे आहेत. ते सृष्टीसमयी स्वतःमधूनच सर्व विश्व प्रकट करतात आणि संहारसमयी त्याचा स्वतःमध्येच लय करतात. अध्याय 6वा समाप्त.